नमस्कार मंडळी, तर इथे बघा आज मी बनवत आहे गाजराचा हलवा. तर आज म्हणल्यापेक्षा खूप दिवस झाले या हलव्याला बनवून, म्हणजे जेव्हा गाजराचं सीझन होतं ना तेव्हा बनवलेला होता. तर तुम्हीच मला कमेंट करून सांगा किती दिवस झाले जेव्हा गाजराचं सीझन होतं. तर इथे बघा सर्वात अगोदर मी तूप टाकलं कढईत, कढई तापून घेतली आणि त्याच्यात तूप टाकलं, तूप तापून घेतलं आणि मस्त आपले गाजर खिसून घेतले होते ना ते टाकून घेतले आणि त्याचं पाणी सुकेपर्यंत छान परतवत राहिली आणि पाणी सुकल्याच्या नंतर मग टाकलं त्याच्यात दूध. तर दूध मी हे असा का हलवते, कारण ती मला मलाई जी होती ना ती मलाई त्याच्यात टाकायची होती, म्हणून मग ते पातेलं मी हलवत होती. तर इथे बघा मस्त असं दूध टाकून घेतलं मी जेवढं लागतं आपल्याला तेवढं आणि टाकून घेतल्याच्या नंतर परत त्याला 10 एक मिनटं शिजवून घेतलं छान असं मऊसूद होईपर्यंत. आणि बघा त्याचा कलर असा चेंज वाटत आहे तुम्हाला, कारण जी वाफ जी आहे ना ती वाफ त्या कॅमेऱ्यावर येत होती, म्हणून मग त्याचा कलर थोडासा चेंज वाटत आहे. तर इथे बघा मस्त ते सुकवून घेतलं, म्हणजे शिजवून घेतलं दूध टाकून घेतल्याच्या नंतर आणि सुक्कं झाल्याच्या नंतर मग टाकली त्याच्यात साखर. साखर टाकल्याच्या नंतर पण परत परतवून घेतली. तर साखर तुम्हाला जेवढी लागेल तेवढी तुम्ही टाकू शकता, कारण मला जास्त गोड लागतं म्हणून मी परत टाकली साखर. आणि छान असं साखर टाकल्याच्या नंतर पण परत पाणी सुटलं, मग त्याच्यात पण मी परत शिजवून घेतलं छान असं पूर्ण कोरडा होईपर्यंत. आणि मग हे जे काजू बदाम आहे ना ते पण मी पहिले तुपात भाजून घेतले होते आणि मग त्याचं कूट करून आणि ते पण टाकून घेतले, म्हणजे जास्त असं कूट नाही केलं शेंगदाण्यासारखं. आणि परत त्याला शिजवून घेतलं. तर बघा मस्त असा कलर चेंज झालेला आहे गाजराच्या हलव्याचा. तर खूप दिवस झाले हा व्हिडिओ पडेल होता याच्यात गॅलरीत. मग अशीच दुपारची मी व्हिडिओ बघत होती. तर इथे बघा विलायची पण टाकली मी, विलायची पावडर पण, कारण अगोदर जर टाकली ना मग त्याची वास नाही येत छान असा, म्हणून मी लास्टला टाकली विलायची. तर अशीच बसली होती आणि मोबाईल बघत, तर मला भेटला हा व्हिडिओ. म्हणजे बसली होती मोबाईल बघत बघत, तर मग फिरत फिरत गेली गॅलरीत. तर गॅलरीत भेटला मला हा व्हिडिओ, म्हणजे गॅलरीत, घराच्या गॅलरीत नाही बरं का, आपल्या फोनाच्या गॅलरीत. गॅलरीत व्हिडिओ भेटला तर मी म्हटलं चला डिलीट केल्यापेक्षा तुमच्याबरोबर शेअर करावं, म्हणून मग म्हटलं चला. तर इथे बघा मस्त असा कलर हे झालेला आहे, आलेला आहे हलव्याला. आणि त्याच्यानंतर टाकलं मी वरतून तूप. तर तूप टाकलं ना म्हणजे छान असा खायला पण छान लागतो आणि दिसायला पण. तर तूप टाकल्याच्या नंतर परत मी परतवून घेतला आणि बघा किती मस्त भारी झालेला आहे. पूर्ण पाणी त्याचं आटलेलं आहे गाजराचं. आता जे साखर टाकली होती ते पाणी सुटलेलं. तर कोणी कोणी पाण्यात पण शिजवून घेते, पण जास्त शिजवायची गरजच नसती याला. आपण दूध टाकतो, दूध टाकल्याच्या नंतर साखर टाकली त्याच्यातच ते शिजून जातं. तर बघा मस्त असा गाजराचा हलवा तयार आहे. तर या तुम्ही पण खायला, तुम्हाला आवडत असेल तर सॉरी. तर मग बघा, खाऊन झाल्याच्या नंतर समीर हे ना, म्हणजे गाजराचा हलवा तसा तर खूप वेळेस खाल्ला होता, पण समीर म्हणे म्हणे तुझ्या हातचा मला गाजराचा हलवा खाईन ना तेव्हाच माझं पोट भरण, नाही तर नाही भरणार. तर बघा, मग समीरने मस्त खाल्ला आणि माझी तारीफ पण केली. बघा तुम्ही पण, आणि तुम्ही पण सांगा कमेंट करून की मला येतो का गाजराचा हलवा, कसा बनवला मी आणि तुम्ही कसा बनवता ते.
यम्मी यम्मी. माझ्या मम्मी हलव्याची बातच काय अलग आहे.